मग आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल? यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, उस्मानाबाद, त्याचबरोबर लातूर आहे, नांदेड आहे, यवतमाळ आहे, त्याचबरोबर बीड, अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह जे आहेत आज पावसाची शक्यता असेल. गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे आणि विजेचे कडकडाट जास्त तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वादळी वारेसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस जे आहे भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. भाग बदलत पाऊस असेल, सर्वदूर पाऊस हा नसणार आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल, मात्र भाग बदलत हा पाऊस असेल, तुरळक ठिकाणी पाऊस पडेल आणि विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर ठाणे आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असेल आणि ह्या, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडा गडगडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी गडचिरोली जिल्हा विदर्भामधील या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी तुम्हाला गारपीट सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि आजचा हा हवामान होत अंदाज होता ज्या अंतर्गत ज्याही मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. रात्रीच्या वेळेस हा पाऊस असेल, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. भाग बदलत हा पाऊस असेल, सर्वदूर हा पाऊस नसणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी वादळी वारे सुटतील त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ज्या आहेत नागरिकांनी जावं असं संकेत सुद्धा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.